म्हणत असती, आले माहिती तर सांगाले मोठाल्या गोष्टी सांगते, चांगल्या नोकरीवर असती, म्हणून सगळ्यांनी यायचं पोट भरलेले आहे. आणि आता आम्हाला सांगून राहिले होते ज्ञानाच्या गोष्टी. जरा खेड्यात राहून पा, मग समजन काय हाय तर. चुकीचं आहे का सांगा? चुकीचं आहे, बरोबर आहे. तुमचं काही चूक नाही. आता आम्ही म्हणतो, आम्ही ऐकून घेतो. आता आम्ही टोले घेतले. मी बी असं एका झोपडपट्टीत होतो. अकोल्या अकोटफैल म्हणून नाव जर असलं असेल, कोणी अकोला नाव ऐकलं असेल तर अकोटफैल नावाची डेंजर वस्ती होतो. त्याच्यातून बाहेर निघालो, प्राध्यापक झालो, काही मेहनत केली असेल तेव्हाच असेल की नाही. मी काय मोठं पण सांगायला आलो नाही. तर माझं म्हणणं आहे की आपल्याला जर घडवायचं असेल तर पोराले कसं घडवा की त्याला शिकवा, वाटाले शिकवा. आता नसेल केलं तर आता शिकवा त्याला, कारण की त्यानं काय होईल, तो जर वाटायला शिकला तर काय होईल, समाजाच्या बद्दल तो विचार करेल. आपण म्हणत नाही काय लोक आहेत, काय बाया आहेत, एवढ्या बायाला बोलून त्याच्यातल्या अर्धेच बाया आल्या, त्या बाया काहून नाही आल्या बा, त्या तर स्वयंपाकच करून राहिल्या, एखाद दिवशी स्वयंपाक लेट झाला असता तर काय बिघडलं असतं, आपण बोलतोच, पण नाही आल्या. जेवढं तुम्हाला जाणीव आहे तेवढी त्याने नाही आहे. का नाही आहे? काऊन की त्यानं लहानपणी तसं पैसे संस्कार पडला असं, अरे त्याच्यात काय पडलेलं आहे, ते रिकाम्या लोकांचे काम आहेत वंदना घेणं म्हणजे, असं म्हणते की नाही. आता जर हे रिकाम्या लोकांचे काम आहे, ते तर लयच बिझी आहे. रिकामे जर असे असते तर समाज गेला असता का पुढं? अरे समाज गेला असता का पुढं? तिथंच राहिलो असतो. ते पाचशे महाराणे काय नाही केलं असतं, टोले काय घेतले असते, राहू द्या म्हणे, माझी येणारी पिढी अशी नालायक आहे, पाचशे रुपयात टिकल्या जाईल, काय नाही मी टोले घेतो, लटकू द्या, झाडू लटकू द्या, गळ्यात लटकू द्या, जाऊ द्या यायला असं. बरोबर आहे की नाही? आता आपलं स्वातंत्र्य धोक्यात येणार आहे आणि आपलं दिलेलं मत, थोडस आपलं दिलेलं मत जे आहे ते सुद्धा धोक्यात आलेलं आहे. आता आपण आपल्या निवडणुकीचा निकाल पाहिले की नाही? आता निकाल पाहिले की नाही? आता मला सांगा.
हे ठप्प्यातच चांगलं होतं, पण हे लय
हा पहा बरं ताई, माझं म्हणणं आहे मशीन काय करून राहिली, तुम्हाला मोजून नाही राहिली.
सगळं घोटाळा करत आहे.
मग त्याच्यासाठी आंदोलन करा लागेल की नाही?
वा वा.
मग त्याच्यासाठी कोणी ना कोणी पुढे या लागेल की नाही? कोणाला कोण पुढे या लागेल की नाही? बाबासाहेबाच्या पहिली भारतीय बौद्ध महासभा ओळखतो आपण, बरोबर आहे? त्याच्यातली समजा जे राजकारण करण, आम्ही काय करतो, धम्मकारण करतो. आम्ही कसे भारतीय बौद्ध महासभावाले धम्मकारण, प्रकाश आंबेडकर जे करतात ते काय करतात, बाळासाहेब आंबेडकर ते काय करतात, राजकारण. मग त्याच्या नावाचाच पक्ष आहे की नाही, वंचित बहुजन आघाडी. काय? वंचित बहुजन आघाडी. हा कोणाचा पक्ष आहे? बाबासाहेबाचा आहे की नाही? मग तो नातूच होय की नाही बापा?
पण नातू नातूही दोघलेपणा करते.
बाबासाहेबाचा नातू आहे ना? हा ठीक आहे, ठीक आहे ताई, बरोबर आहे बिलकुल तुमचं, एकदम सगळ्या जणाचं सगळं काही बरोबर आहे. पण मला एक सांगा, आता परभणीले कोण आलं होतं मला सांगा तुम्ही. परभणीले कोण होतं दिवसभर मला एक सांगा तुम्ही. त्याच्या स्मशानभूमीपर्यंत, त्याच्या अग्निसंस्कारापर्यंत कोणते नेते होते तिथं मला सांगा. कोणते नेते होते मला सांगा, नाव सांगा, मी पाहतो व्हिडिओ डबल. काल आपल्या समाजावर अत्याचार झाले, कालही बाळासाहेब बाबासाहेब होते, आंबेडकर होते आणि आजही आंबेडकरच आहे तुमच्या सोबत. आता कसं आहे, त्याच्या हातात यंत्रणा आहे, त्याच्या हातात पुष्कळ आहे, त्याच्या हातात चॅनल आहे, त्याच्या हातात पुष्प पेपर आहे. आणि आता ते ईव्हीएम वर आंदोलन कोण करून राहिलं होतं, हा एक त्याच्यातला भागच असू शकते म्हणतात. कारण की त्यानं आता आंदोलन करायला सुरुवात केली होती की आता त्यानं पहिल्यांदा काय केलं, आपण सह्या घेऊ बा सगळ्यांच्या,
पण त्याच्यावर काही मार्क निघत नाही.
आपोआप निघन काय
नाही, आपल्याला लढा लागेल ना त्याच्यासाठी.
झालं की नाही. मग त्याची पहिली सुरुवात म्हणजे सह्या घ्या, बरोबर आहे. सह्या घ्यायला लागेल की काही ना काही कागद तयार करायला लागतील की नाही, कोर्टात केस लढा लागते तुम्हाला कोणाच्या विरोधात, तर काही ना काही पाहिजे ना. बाबासाहेबांना आपल्याला संविधान दिलं आहे की नाही आहे, मग त्याच्या विरोधात जर आपल्याला हे लोक ऐकून नाही राहिले, ते तर कोणाच्या बापाने नाही ऐकत, ऐकून राहिले काय? मग आपल्याला काहीतरी तयारी करावं लागेल. चारी कोण आवाज निघून राहिला तर आपल्या इकडून बाळासाहेबांना आंबेडकर करा. आणि हे काढलेलं आहे. आता पहिला टप्पा त्याचा काय की आपण सह्याची मोहीम राबवली, बरोबर. तुमच्यापर्यंत आलं असेल ते पत्र, बरोबर आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बऱ्याच जणांना की बा आम्ही तर भारतीय बौद्ध महासभेत आहोत आणि आम्हाला वंचित आघाडीशी काय घेणं देणं.
पण आपल्याला डोकं आहे ना, मी म्हटलं बुद्धीला शरण जायचं. मी बुद्धाला शरण जातो नाही, मी बुद्धीला शरण जातो. मी डोक्याला विचार करीन, मी कशा जे काही मिळालेलं आहे आपल्याला त्यानं विचार करून मग ठरवेन की नाही. मग बा कोणत्या येले जायचं असेल तर त्याच्यावर सही मारून आपले लोक जास्ती जेवढ्या जास्ती लोकांच्या सह्या होतील त्याच्याजवळ पोहोचू, आपल्या गावाचं नाव गेलं पाहिजे तिथपर्यंत तर करू की नाही, करू की नाही की त्याच्या शंका काढू आपण. आता माया नाव त्याच्यात टाकलेलं आहे, माया नंबर आहे, मी फलाना फलाना ढिमका, माय नंबर नाईन फोर डबल काहीतरी आहे, माय आधार कार्ड नंबर ढिंग डँग ढुंग आहे. आता मी सही तर मारली. आता एखादं विचित्र लोक येते ते कानात, आता माय तू आता सही मारली झालं, आता काही तुझं खरं नाही. तिथं गेला झालं, हे पाचशे भेटते ते बंद होतील, तुझ्या नावाचा वारंट निघल, तुला पकडून घेतील.
तुले पैसे भरून द्या लागल.
जमानतच नाही घेत कोणी.
झालं, यायलेच पकडते पहिले. तुम्ही मारली कसे झालं, तुम्हाला पकडलं
मी मारली, मी तिथंच जाऊन खाईन.
झालं. माझं तुम्हाला एक
ऊपर उठा, ऊपर उठा.
अच्छा सॉरी सॉरी बोर तर नाही होऊन राहिले ना?
काय
हा ठीक आहे. तर माझं म्हणणं आहे,
फोन केला वाया नका.
हा ठीक ठीक. तर कोणाला कोणाला पुढे यावं लागेल की नाही? तुम्हाला तुम्हाला इथे एक गोष्ट ऐकायला आवडते ना सगळ्यांनी? गोष्ट आवडते ना? एक गोष्ट सांगू काय? चालेल काय? आवडत ना? अरे बाप, ठीक आहे. आपण आता तुमच्या इकडून आलो, तुम्ही जंगलासारखंच वाटलं. आता तुमच्या धानोरा कोणचा आहे?
धन्यवाद.
धानोरा जोगच्या जवळ काही जंगल होतं, असं असं जंगल आहे समजा. आता या जंगलात काय झालं, एक गाढव, एक गाढव आणि एक वाघ आहे की नाही? आता त्या जंगलात होते. आता गाढव काय करून राहिलं, ते गवत खाऊन राहिलेलं आहे. वाघ त्याच्या इकडे पाहून राहिलेला आहे. अरे काय करून राहिला म्हणते तू? अरे गवत खाऊन राहिला म्हणते. अरे वा म्हणते, बढिया आहे म्हणते. आला म्हणते मी असं गवत आतापर्यंत कधी खाल्लं नाही म्हणते गाढव. काय म्हणते, असं गवत मी कधी खाल्लं नाही म्हणते. किती जोरदार गवत आहे म्हणते, याचा रंग लाल लाल आहे म्हणते. काय म्हणते, याचा रंग कसा आहे? लाल लाल रंग आहे म्हणते. तो वाघ पाहून राहिला, अरे हा तर हिरवं गवत खाऊन राहिलेला आहे आणि हा काय म्हणून राहिलेला आहे? लाल लाल रंग आहे, लाल रंगात मस्त लागते गवत.
मग त्यानं म्हटलं वाघाने म्हटलं नाही हसू दे ना, हसू दे ना, काय प्रॉब्लेम नाही, हसले तर चांगली गोष्ट आहे ना. आपणही हसायचं काय, हसण्यालायक असेल तेव्हाच हसल ना, हसू द्यायचं. तर आपण सारेले तर दाबतो, हसू नको बे, बाबलो नको बे, चुप राहिला काय लावतो की एवढा काय लेकरं माय आहे, कुठं नाही आता नेण्याच्या लायकीचे नसत, तिथं जाऊन काय गडबड करतो, चुप बे, थोडा वेळ तर राहू दादा. त्याचा काही दोष नाही, त्या वयात होते तर तुम्ही तसेच होते. आता तुमच्या मायबापाने तुम्हाला लय कडक केलं, आमच्या वेळेस आमच्याहून कडक. हल्ला तर लक्षात ठेव, ठीक आहे, बोलला तर लक्षात ठेव, ठीक आहे, खबरदार खाली हात बसला. असं काम होतं जुन्या काळात. यायनं असं केलं की नाही, ऐकलं की नाही तुमच्या पोरानं जसं म्हणलं तसं, नाही म्हणलं तर दोन कनपटी, चाल आहे तिकडे कामाले, हो माय जातो.
पोरं ऐकते.
ऐकण्यालायक असेल तर ऐकते की नाही? त्याला माहित होतं की मा बुडा कसा खराब आहे, दोन देते कनपटीत, ऐकलं नाही तर मायचं. बरोबर आहे की नाही? बुढे कडक होते की नाही माय? आपल्याला बी ऐका लागे, आपल्याला लय मारलं त्यानं, मारला की नाही सांग माझ्या लय मारलं की नाही. आता मला सांगा, मी विचारलं आईले, तिले आठवलं बरोबर की मला ज्या ज्या कळावर करू त्या त्या कळावर मारे बुडा. खोटं बोलत असेल तर सांगा, काही कारण नाही. माय त्याच्या डोक्यात काय होतं जुन्या लोकांच्या, बायको म्हणजे पायातली चप्पल, आणि घरात गेला की डरकाळून हा सरळ व्हा, अरे माझ्यासाठी काय केलं तुया, मी मटण आणून दिलं तर काय केलं गेलं होतं की नाही? हे कसं जुळलेलं आहे म्हणून बोलून राहिलं बरं, फॅक्ट आहे ऍक्च्युअली. तुम्ही नाही तर पहा म्हाताऱ्या लोकांचा सर्वे घ्या, त्यानं बिचाराने ऐकलं. आताचे पोरं ऐकते काय? आता तर पोरं ऐकते काय? आता तर मायचंही ऐकत नाही. आता तर मोठा कमालच झालेला आहे नवीन, आलं की नाही? हे पोरं गेलेलं आहे, आता हे मोठं मॅटर निघालेलं आहे.
बरोबर आहे? ज्याच्या त्याच्या हातात. आणि मी काय पाहिलं माहित आहे काय? हे असे लहानसे लेकरो, पहिले बोंबललं लेकरू तो कोणाच्या जवळ जाय बाई? आजी कोणाजवळ येत जाय? बोंबललं लेकरू की धरलं की कसं जाय? चू असं धरलं. त्याला माहित होतं माई माय माया माईशी माझं नाळ जुळलेली आहे. बरोबर आहे? आणि आताच लेकरू नाही, आपणच घेऊन राहिलो ना. बोंबललं की घेतो आपण.
कार्टून कार्टून
कार्टून पाहिन, काही पाहिन, ते जे पाहिन ते तेच होईल ना ते. म्हणून आपले कार्टूनच दिसून राहिले तिकडे तिकडे. त्याला कार्टून कोण बनवून राहिलं आहे की नाही? बरोबर आहे की नाही? चुकीचं आहे की नाही? दुसरा टीव्ही आहे घरातला. या दोन गोष्टीवर आपल्याला नियंत्रण करायचं आहे. टीव्ही बंद करायचा आहे, कारण की टीव्हीवर त्यांचेच कार्यक्रम आहे. या देशातले दोन दोन व्यापारी आहेत, त्यांचे सगळे चॅनल आहेत. एकाचे एकवीस चॅनल आहे आणि एकाचे पंधरा चॅनल आहे. म्हणून आपल्या घरात टीव्ही ठेवायचा काय काय गरज नाही पाहायचं. त्याच्यावर कोणत्या चांगल्या सिरियल दाखवते काय? सास भी कभी बहू थी, आहे की नाही? तू तिच्या संग लाग, मी याच्या संग लागतो. चरित्र बिघडवणारा सिरियल आहे की नाही आहे? नाही. बाईले म्हणते ती बिलकुल चरित्रवान बनवतात का त्या सिरियली? सगळं चरित्र हनन करून राहिलेल्या. आणि आपण जर त्या सतत पाहिलं तर आपल्याला वाटते काय होते माय, मला जर हे पाहिजे, मला मोबाईल पाहिजे, माझा नवरा मोबाईल नाही घेऊन दे. एखाद्या वेळेस शिकून इकडे गेली, जो घेऊन देते त्या सांगितलं कोण पाहिजे मुली, विचार येते की नाही? एखादी गोष्टी सतत पाहू आपण आणि आपल्याला एखाद्या गोष्टीची लालसा झाली, तृष्णा म्हणतात त्याला. बुद्धाने काय सांगितलं? तृष्णा झाली तर मग बिघडू शकते की नाही? कार्यक्रम बिघडते की नाही? म्हणजे चरित्रावर हनन करणारे आहेत की नाही? तर मला तरी असं वाटतं, माझ्या घरी टीव्ही बंद आहे गेले दहा म्हणजे सहा सात वर्ष झाले बंद, कारण की त्याच्यावर आपल्याला पाहण्यासारखं काहीच नाही. म्हणून आपला तो खर्च वाचवायचा पाचशे सहाशे रुपयाचा. लेकराले म्हणायचं पुस्तक वा, लेकराले काय म्हणायचं? पुस्तक वा. जुन्या काळात तुम्हाला सांगतो, चौदा एप्रिल जायचे की नाही दीक्षाभूमीवर, जायचे की नाही दीक्षाभूमीवर, दसऱ्यावर जायचे की नाही? तर मग काय करायचे? आजीबाई काय करायची माहित आहे का? आपल्या पिशवीतले काढून पिवशी होती तिले काय म्हणते ना, चंची आहे की नाही, त्याच्यातले पैसे काढायचे, लेकराले म्हणजे पोराले द्यायची की तू काय कर, ते पुस्तक घे.
ते पुस्तक घे. आणि ते पुस्तक घेऊन तो घरी यायचा. आणि घरी आल्यानंतर काय व्हायचं माहित आहे की ते पोरग शाळेत जायचं, शाळेतून घरी यायचं. तो आला की खेळला, इकडे रे इकडे रे इकडे आला, बस इथं हे पुस्तक घे, हे वाच आणि मला सांग बाबासाहेबांना काय म्हणलं आहे त्याच्यात. आता करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जाते आजही, आणि ते पुस्तकं तिथून आणतो आणि काय करतो, वाचतो काय? वाचायचं नाही पुस्तक. पुस्तक वाचल्यानं माणूस मरते असं माहित आहे का तुम्हाला? मरते पुस्तक वाचल्यानं, वाचायचं नाही, शॉक लागते, करोना होते, खबरदार पुस्तक वाचले तर. असं काही आहे काय? मग आपण कुठं आहे? आहे की नाही? आपण विचार करायला पाहिजे सगळ्याला बुद्धी आहे की नाही आहे. या देशामध्ये एक घटना घडली होती, जर तुम्हाला आठवत असेल जुन्या लोकांना, इथं काय झालं हे का गणपतीले दूध पाजलं होतं या देशात, आठवते का कुणाला? पंच्याण्णव साली झालेली गोष्ट आहे. सगळेजण जाऊन काय करत होते, चम्मच दूध पाजून राहिले, इकडून पाजून राहिले. अरे मुख्यमंत्री करून राहिला तर सारं गाव येलो या मंदिरानं लायना गेल्या होत्या की नाही? तुम्ही गेलत्या काय? तुमच्यातलं कोणी गेलतं काय? काऊन आपण बुद्ध होतो आहे की नाही? पण लय लोक त्याच्यातले काही राहते ना औषे गौशे गेले तिथं लावून राहिले.
गणपती दूध पेते म्हणे.
गणपती दूध पिते ना, काही जणांना बुद्ध लावून पाहिलं असेल, साला बुद्ध पिते का पाहून पाहिजे, तो त्याचा पिते तर आपला बी पित असो असतील ना काही आपले आपले डेंजर लोक आहेत लय. पण तसं होते काय? तुम्ही बुद्धीनं विचार करा, एखाद्या गोट्याले एखाद्या दगडाला जर तुम्ही दूध पाजाल तर तो पिईल काय? ते दूध कसं व्हायचं, तिथून टाकायचे, ते खाली पडायचं, खाली मागं नाली होती त्याच्यातनं बाहेर दूध वाहून राहिलं. मग त्यावेळेस एवढे मोठे लोक होते, चांगल्या चांगल्या लोकांना केलं. मग आता मला सांगा, गोट्याले जर पाजून राहिले आहे की नाही, मग जे लोक असे करत असतील त्याला डोकं आहे काय? आपल्याला बी डोकं आहे काय?
माणसाला देत नाही ना कुठं.
आपल्याला डोकं आहे काय? आपल्याला सगळ्याला आहे काय? मग आपण त्याचा वापर करतो काय? करायला पाहिजे की नाही? अरे करायला पाहिजे ना. इले हलवा, या डोक्याले काही काम द्या. तुम्ही त्याला एखादा प्रश्न विचारा, तो तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याचं उत्तर देईल. काय म्हणतो मी? तुम्ही एखादा प्रश्न आपल्या ब्रेनला विचारला, आपल्या डोक्याला विचारा, तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर तो देईल. सतत त्याने विचारत राहा, मला इथून निघायचं आहे, मला हे माझी हे समस्या आहे, तर तो तुम्हाला उत्तर देईल. पण तिले वापरा ना.
वापरले पाहिजे की नाही पाहिजे? वापरले पाहिजे ना. आता तुमचं असं होतं, जुन्या लोकांचं असं होतं, तिथं तो वन मॅन शो, बुडा म्हणाल तेच पूर्व दिशा. आज हे भाजी झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे. आपले तीन वार ठरलेले आहेत, बरोबर आहे? मी सांगू कोणते कोणते? बुधवार. बुधवारी काय होते सांगा लवकर. बुधवार कायच्यासाठी ठेवलेला, बरोबर आहे? बुधवारी अंडे. जर बुड्यानं अंडे आणले आणि बुडीनं केलं नाही, वांग्याची भाजी केली तर बाबा तडाखला तिले. मी ना अंडे आणले तुला भाजीच काऊन केली? अहो पण मला चालत नाही ना. तुले नसन चालत पण मला चालत. घरात कोण आहे? लवकर काढ. दुसरा दिवस शुक्रवार. शुक्रवार काय काय? मच्छीचा, मासोळ्याचा लाखो रुपयाचा कारभार होते शुक्रवारी बाजारमध्ये. आणि चांगले चांगले लोक पाहतो मी तिथं, मी फक्त पाहिले जातो कोण कोण येते. आणि तिसरा दिवस राहते रविवार. रविवार काय सर, बरोबर आहे? आता तीन दिवसाचा खर्च काढा बरं तुम्ही, कमीत कमी हजार रुपये आहे की नाही? आता समजा जर एवढं नाही खाल्लं, समजा समजा नाही खाल्लं तर मरते का माणूस? एखाद्याच वेळेस खाल्लं हप्त्यातून, महिन्यातनं दोनदाच खाल्लं तर किती, एका एका हप्त्याचे हजार रुपये, तर चार हप्त्याचे किती झाले?
चार
चार हजार रुपये. भालेराव सर इथून भाषण देऊन गेले, जर तुमचे चार हजार वाचत असतील तर मी लय चांगलं राहील. आपण विचार करा, खा ना. अरे बाबासाहेबांना तुम्हाला ढवराच्या मटणापासनं चांगलं मटण खायला तयार केलेलं आहे, पण ते इतकं नाही खा दासल्यासारखं की हे डोकंच नाही चालत, खाऊ खाऊ कोण्या काही बाईनं म्हणलं तू काय सही बाकी हो, तुले तर अंदरच नेतील, तू तर त्या बुद्ध भारतीय बौद्ध महासभेत आहे, तुले नाही समजत का नाही की हे तर दुसऱ्याच आहे, हे वंचित बहुजन आघाडीचं होय, तू काय सही मार. आपण विचार करा, सगळ्या डोकं आहे की नाही? जोरात सांगा, सगळ्या डोकं आहे की नाही? पक्का आजपासून विचार करायचा. कोण काही सांगो, त्यानं म्हणलं हे गुलाबाचं फुल आहे, जर एखाद्यानं म्हणलं हा आता हे जे आहे हे म्हणलं मी ना गुलाबाचं फुल आहे, गुलाबाचं फुल आहे काय?
नाही.
तुम्ही काय म्हणाले?
झेंडू.
कायचं फुल आहे?
झेंडू.
असंच तर राहतं बरं, नाही तर देईल दंडू आहे ना.
विचार करा आता, बरोबर आहे? स्पष्ट बोलायला शिका, डोक्याचा उपयोग करा, बरोबर आहे? केल्या पाहिजे की नाही? अरे आपल्याला कोणी सांगितलेलं, बुद्धानं सांगितलेलं. आपल्या मायनं जर म्हणलं, समजा काय होतं आता दुसरा समजा घेऊ. पहिले मी सांगितलं तुम्हाला की प्राण्याची, आता सांगितलं काय खोटं बोलू नका, आहे ना? वंदनेत आहे ना, पंचशिलात आहे की नाही? घरात घरात बाप लपलेला असते, पैसे घेणार आहे ते बाहेर उभा राहते, पोट्ट्याले म्हणते का बे तुझ्या बाप आहे का घरात? आतून बाप सांगते सांगू नको मा बाप नाही आहे बा, सांगते की नाही? मग आता खोटं बोलवलं कोण शिकून राहिलं? आपण शिकून राहिलो ना. अरे तुमच्याच्यानं घेणं नाही देणं नाही होत तर घेऊ नका. साधी गोष्ट आहे की नाही मावशी? आपल्याच्यानं देणं नाही होत तर देऊ नका. पण लेकरायला बिघडून राहिले ना तुम्ही, तुमची पिढी तर बिघडली, तुम्ही कोणतं शील पालन नाही करत. अरे त्याले तर करायला लावा, त्याले करायला लावा ना, करायला लावलं पाहिजे की नाही मावशी? एक शील जरी पाळतो म्हटलं तर काही त्रास आहे काय? की असं आहे की बा मी जर खोटं नाही बोललो तर मी पटकन मरून जाईन, असं काही आहे? अरे सम्राट अशोकाच्या काळामध्ये सगळेजण पंचशील पाळत होते. पंचशील नाही, अष्टशील पाळत होते. काय बोलून राहिलो मी? पंचशील नाही, अष्टशील पाळत होते. आणि त्या काळामध्ये त्यांचं वार्षिक उत्पन्न जवळपास पंचवीस लाख रुपये होत एका काय व्यक्तीचं.